नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्या अनुषंगाने भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीने महाराष्ट्रात प्रमुख व प्राबल्य ठिकाणी किमान बारा जागांवर निवडणूक लढविणार आहे. वास्तविक पाहता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा जनवादी आणि वर्ग संघर्ष करणारा पक्ष आहे. जनतेच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि मूलभूत समस्यांना घेऊन ते प्रश्न धसास लावण्यासाठी लाल बावटा नेहमीच आक्रमक व अग्रेसर राहतात व जन आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून देण्याचे केले जाते. प्रामुख्याने कामगार, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, मध्यमवर्गीय, युवा, विद्यार्थी, महिला, आदिवासी, बहुजन, अल्पसंख्याक यांच्यासाठी अव्याहतपणे लढत असताना संघर्ष करण्यासाठी आर्थिक पाठबळाची गरज असते. मोर्चे, धरणे आंदोलन, पोलीस खटले व न्यायालयीन लढ्यासाठी जनतेतून संघर्ष निधी उभा केला जातो. तसेच सर्वसामान्यांचे प्रतिनिधी विधानसभेत पाठवण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निवडणूक निधी संकलन मोहीम हाती घेतली असून वोट भी दो, नोट भी दो चा नारा करण्यात येत आहे. महापालिकेवर प्रशासकीय राजवट येऊन अनेक महिन्यांहून अधिक कालावधी उलटून गेलाय. निवडणुकांच्या हालचाली नाहीत. मूलभूत नागरी समस्यांबाबत प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सदस्यांची मुदत संपल्यानंतर शहराचा कारभार प्रशासकांनी हाती घेतला. राज्यातील सत्ता बदलात शहरातील अनेक प्रभागात प्रस्तावित केलेली विकास कामे खोळंबून राहिली. काही कामे निधी नसल्याने तर काही कामे एकमेकांच्या विरोधातील शह काटशहमुळे प्रलंबित राहिली आहेत. यंदाच्या जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांची वाट लागली आहे. परंतु तातडीचे निधी मंजुरी अभावी अंतर्गत आणि मुख्य रस्त्यांची कामे व्हायला अडचणी उभ्या टाकल्या आहेत. याशिवाय पिण्याच्या पाण्याची समस्या, ड्रेनेज, कचरा निवारा या समस्या ऐरणीवर आहेत. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जनतेचा कौल घेण्यासाठी निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात महाराष्ट्र राज्याची राजकीय परिस्थिती अस्थिर आणि सत्तापिपासू बनली आहे. जनतेच्या हिताला मूठमाती दिली आहे. त्यामुळे जनता हवालदिल झाली आहे. जनतेचे प्रश्न धसास लावण्यासाठी आज जनतेने मला पुन्हा निवडणूक लढवण्याचा आग्रह करत उत्स्फूर्तपणे कौल दिलेला आहे. याचे स्वागत करत असून जनतेने माझ्यावर जो विश्वास आणि प्रेम दाखवून प्रामाणिकपणे मला निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे त्यास मी बांधील राहीन, असे नम्रपणे रणनिर्देश व्यक्त केले.
संपूर्ण देशामध्ये इंडिया आघाडीला पाठिंबा देण्याचं, इंडिया आघाडी जवळजवळ सत्तेपर्यंत आणण्याकरता आमचे लाखो कार्यकर्ते अहोरात्र प्रयत्न केले. त्याच पद्धतीनं सोलापुरामध्ये प्रयत्न केले. सोलापूरची जागा निवडून आली, परंतु धक्कादायक बाब ही आहे, शहर मध्यमध्ये फक्त सातशे चौऱ्याण्णव मताचं लीड महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार प्रणिती शिंदेना मिळालेला आहे. म्हणून ही लढाई सोपी नाही, ही लढाई अत्यंत अवघड झालेली आहे. म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. पंधरा जूनला महाविकास आघाडीचे शिल्पकार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते खासदार शरद पवारशी पंचावन्न मिनिटे चर्चा झाली. त्यानंतर चोवीस जूनला महाविकास आघाडीचे नेते काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याबरोबर सव्वा तास चर्चा झाली. त्यानंतर सव्वीस तारखेला हजारो कामगारांचा मेळावा बोंबड्याल प्रशाले हॉलमध्ये आम्ही घेतलं आणि त्या ठिकाणी जवळजवळ पाच हजार कामगार त्या मेळाव्याला हजर होते. प्रत्यक्षपणे तेरा कामगारांनी त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं. तेरापैकी आठ महिला कामगार, ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही, अशी महिला त्या ठिकाणी आपली बाजू मांडली. एक महिलेने तर अक्षरशः रडकुंडायला आली होती, रडत होती. त्या महिलेनं सांगितलं, काही करा, या वेळेला दसरा आणि दिवाळीच्या दरम्यान विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्या निवडणुकीमध्ये तन मन धनाने आम्ही पाठिंबा देऊ. त्या ठिकाणी प्रत्यक्षपणे कामगाराचं मतदान घेतलं. ते काय आमच्या पक्षाचे सभासद नाही आहेत, हा अवश्य ते आमचे सीटूचे सभासद आहेत, गृहनिर्माण सोसायटीचे सभासद आहेत. आमची मेंबरशिप फक्त सातशे आहे, पण आमच्या सीटूची मेंबरशिप, इतर जनसंघटनाची मेंबरशिप या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक लाख मेंबरशिप आहे. जनतेच्या मागण्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे घराघरामधून आम्हाला पाठिंबा मिळेल आणि या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला विश्वास आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष म्हणून कॉम्रेड आडम मास्तर सात आठ हजार मतांनी कोणत्याही परिस्थितीत निवडून येतील आणि विधानसभेत जातील.
राज्यातल्या पुढाऱ्यांना महाविकास आघाडी सत्तेवर यावं असं त्यांचं गणित आहे. त्या गणितामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जी चळवळ आहे ते विसरू शकत नाही, म्हणून महाविकास आघाडीचा आम्हाला पाठिंबा मिळेल. ते महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, इतर संस्था आहे, आम्ही चोवीस तास पाणी रेनगरला देतो. शहरातले लोक येऊन बघतात की हे करामत झालं कसं, तर याच्यावर लोकांचा विश्वास आहे. लोक आम्हाला आज पाच दिवसाला एकदा पाणी शहरात आहे, चार दिवसाला एकदा पाणी शहरात आहे. आता आम्ही चोवीस तास पाणी देतो आणि मी शब्द देऊ लागलो, निवडून आल्याबरोबर सहा महिन्याच्या आत दररोज पाणी हद्दवाढसह द्यायचं काम माझं आहे.
सोलापूर जिल्ह्यात कामगार चळवळीच्या माध्यमातून गेल्या पाच दशकापासून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे सातत्याने निवडणुका लढवित आहेत. या दरम्यान तीन वेळा आमदार म्हणून महाराष्ट्र विधानसभेत उल्लेखनीय कार्य करून उत्कृष्ट विधानसभा पटूचा मान मिळवले. सध्या राज्यात लोकशाही अधिष्ठित महाविकास आघाडीच्या वतीने सोलापूर शहर मध्य विधानसभा जागेसह राज्यातील बारा जागांबाबत माकपाचे नेतृत्वाने पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी शरदचंद्र पवार, दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी काँग्रेसचे नाना पटोले यांना भेटून महाविकास आघाडीबाबत सकारात्मक चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना लवकरच भेटणार आहेत. तसेच काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी व मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी माकपाचे महासचिव कॉम्रेड सीताराम येचुरी हे आघाडीच्या एकजुटीसाठी दिल्ली येथे भेट घेणार असून त्यासाठी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे जाणार आहेत. नक्कीच शहर मध्यची जागा आघाडीचा धर्म म्हणून माकपाला मिळण्याचे संकेत आहेत.
सोलापूर शहर मध्यमधून कॉम्रेड आडम मास्तर हे निवडणूक लढवतील आणि त्याच्यासाठी आज सर्वसामान्य जनतेला आम्ही आव्हान करतोय, आम्ही कसल्याही प्रकारचं इलेक्ट्रल बॉन्ड घेत नाही, निवडणूक रोखे आम्ही घेत नाही, भांडवलदारांच्या पैशावर निवडणुका लढत नाही. म्हणून या देशामधल्या आणि विशेषतः सोलापूर शहर आणि जिल्ह्यामधल्या श्रमिकांना आजच्या निमित्तानं आम्ही आव्हान करतोय, वोट भी दो आणि नोट भी दो. आणि जर श्रमिकांच्या पैशानं आम्ही निवडणूक लढवली तर नक्कीच आम्ही कुठल्याही भांडवलदाराच्या दबावात असणार नाहीये आणि श्रमिकांचं जे काही आमच्यावर उपकार आहेत ते उपकार फेडण्यासाठी सतत सदैव आम्ही संघर्षशील राहू.
या पत्रकार परिषदेत पक्षाचे advocate M S Shaikh, Nasima Shaikh, Siddappa Kalshetti, Nalini Kalburgi, Yusuf Shaikh major, Venkatesh Kongari, Kurmaiah Mhetre, Shevanta Deshmukh, Sunanda Balla, Mohammed Hanif Satkhed, Rangappa Mareddy, Shankar Mhetre, Muralidhar Sunchu, advocate Anil Vasam आदींची उपस्थिती होती.